त्राटक ही एक प्राचीन योगिक साधना आहे, ज्यामध्ये आपण पापणी न लवता एका स्थिर बिंदूवर आपली नजर आणि मन एकाग्र करतो। हा बिंदू दीपकाची ज्योत, काळ्या कागदावरचा बिंदू किंवा एखादे प्रतीक चिन्ह असू शकते, जसे की ओम किंवा स्वस्तिक। त्राटक म्हणजे एकटक पाहणे। ही साधना आपली एकाग्रता, डोळ्याची शक्ती आणि मानसिक शक्तीही वाढवते। त्राटक कसे करावे? त्यासाठी जागा तयार करा। एक शांत ठिकाण शोधा। दीपक किंवा बिंदू डोळ्याच्या सरळ रेषेमध्ये सुमारे तीन ते चार फुटाचे अंतर असावे असे ठेवावे। बसण्याची मुद्रा सुखासन किंवा पद्मासनात बसावे। पाठीचा कणा सरळ ठेवावा। हात गुडघ्यावर ठेवा आणि शरीर स्थिर ठेवा। दीपकाची ज्योत किंवा निवडलेल्या बिंदूवर पापणी न लवता त्यावर नजर स्थिर करा। हळूहळू आपली दृष्टी तिथे स्थिर होऊ द्या। प्रत्येक श्वासासोबत मन त्या बिंदूकडे केंद्रित करा। बाहेरच्या आवाजाकडे लक्ष देऊ नका। डोळ्यात जळजळ किंवा पाणी यायला लागले तर हळूच डोळे बंद करा आणि त्या ज्योतीची प्रतिमा आपल्या मनात पहा। सुरुवातीला ही साधना दोन ते तीन मिनिटे करा। हळूहळू दहा ते पंधरा मिनिटापर्यंत याचा कालावधी तुम्ही वाढवू शकता। त्राटकाचे अनेक फायदे आहेत। एकाग्रता आणि मानसिक स्थैर्य वाढते। डोळ्याचे स्नायू बळकट होतात। मन शांत राहते। विचारांची अस्थिरता कमी होते। अंतर्मनाची जागरूकता वाढते। त्राटक करताना डोळ्यावर जास्त ताण देऊ नये। डोळ्यात खूप जळजळ किंवा डोकेदुखी असेल तर सराव लगेच थांबवावा।